नमस्कार. आता इथे रमा घरी आलेली असते म्हणून सर्वजण पार्टी करत असतात. छानपैकी सर्वजण तयार होऊन रमाचं welcome करत असतात आणि माहीला नावं ठेवत असतात. आनंद म्हणतो, खरंच ती माही ना खूप एक नंबरची लबाड होती. त्यानंतर जान्हवी म्हणते, हो ना, किती स्मार्ट आणि स्वतःला खूप शाणी समजायची, मला खूप राग यायचा तिचा. आता खूप जण सर्वच जण माहीला खूप काही बोलत असतात, पण ते सगळं माही ऐकत असते आणि तिला वाईट वाटत असतं. ती म्हणते, मीच माही आहे आणि ही लोकं मलाच बोलतायत, यांची खरी रमा तर इथे नाहीच आहे. या सगळ्यांचं रमावर किती प्रेम आहे. त्यानंतर अक्षय रमाला म्हणतो, तिचं औक्षण करतो आणि म्हणतो, तू एवढ्या मोठ्या संकटातून वाचून आली आहेस, तुला खरंच खरंच बघून जिवंत बघून मला आनंद झाला, आणि तिला पेढा भरवतो. तर इकडे आता साई हा डोक्यालाच हात लावून घेतो की काय झालं, काय माझ्याकडून अशी मोठी चूक घडली. रमा ही हात जोडून सांगत होती की मीच खरी रमा आहे, पण मी विश्वास ठेवला नाही. आता इथे नील हा अक्षयला भेटायला आलेला असतो. तो अक्षयला म्हणतो, आता अक्षयला तो काही म्हणणार तेवढ्यात अक्षय त्याला मारायलाच लागतो, त्याला खूप मारत असतो. नील म्हणतो, ऐकून घे अक्षय, अक्षय तुझ्या आयुष्यात जे चाललंय ना ते चुकीचं चाललंय, मी काय सांगतोय ते ऐकून घे. तेव्हा आता अक्षय सगळं ऐकून घेतो. आता अक्षयला मोठा धक्काच बसतो. नील म्हणतो, तुझ्या घरी जी राहत आहे ना आता ती खरी रमा नसून ती माही आहे आणि तुम्ही खऱ्या रमाला घराबाहेर काढलं आहे. तुमच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. ती माझी माही आहे, माझं तिच्यावर खूप प्रेम आहे, मी माझ्या माहीला ओळखू शकणार नाही का? तेव्हा अक्षय म्हणतो, काय? तर आता अक्षय आणि नील मिळून एक प्लॅन करतात माहीला घराबाहेर काढण्याचा. तर इकडे परत माही ही तिच्या पहिल्या वेशामध्ये येऊन देविकाला भेटायला आलेली असते. तेव्हा देविका माहीला म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, त्या अक्षयची सगळी प्रॉपर्टी तू तुझ्या नावावर करून घे, त्यांच्याशी गोडगोड बोल आणि लवकरात लवकर ती प्रॉपर्टी नावावर करून घे. तू माही खरी रमा नाही तर माही आहेस हे समजायच्या आधीच तू सगळी प्रॉपर्टी नावावर करून घे. आणि इथे आता अक्षय आणि नीलने प्लॅन केलेला आहे. आणि इकडे आता साईसुद्धा म्हणतो, काही झालं तरी मला आता अक्षयला सगळं खरं सांगितलं पाहिजे आणि रमाला शोधून काढलं पाहिजे, कुठे गेली असेल रमा, काय करत असेल. आणि रमा आपली एका झाडाखाली बसून विचार करत असते, कसे आहेत ना माझ्या घरातले लोक, कोणीही मला ओळखू शकलं नाही, आईंनी सुद्धा मला ओळखलं नाही, त्यांना त्यांच्या खऱ्या रमाला ओळखता आलं नाही, यांनी सुद्धा मला ओळखलं नाही, म्हणजेच मीच कुठेतरी कमी पडले, असं म्हणत रमा स्वतःलाच त्रास देत असते आणि रडत असते. इकडे देविका माहीचे कान भरत असते. तर इकडे ही र पार्वती आजी एकटीच हसत असते आणि म्हणत असते, जे मला पाहिजे ते मी घ घडवलंच. तेवढ्यात इरावती येते आणि इरावतीसुद्धा पार्वती आजीचे परत कान भरत असते.
पार्वती आजी ही इरावतीला म्हणते, जे मला पाहिजे ना ते मी करूनच राहते. मला ही सून पाहिजे होती म्हणून मी ही सून करून घेतली. आता इकडे घरातले सर्वजण खुश असतात. त्यांना वाटतं की आपली रमाच परत आली आहे. पण जेव्हा सगळ्यांना समजेल तेव्हा काय होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.